इंदिरानगर येथील रस्त्याचे काम रखडले. सीओ साहेबांनी नागरिकांशी साधला संवाद. लवकरच रस्त्याचे काम सुरू होणार, दिले आश्वासन. काम कशामुळे थांबले, सुरजजी शेंद्रे यांचा साहेबांना सरळ प्रश्न. पावसाळ्याआधी काम पूर्ण होणार की नाही, नागरिकांची चिंता. मेतकर लेआउट येथे पाण्याच्या टाकीजवळ वाढला जनावरांचा त्रास. लवकरच मेतकर लेआउट येथील गार्डनचे काम सुरू होईल, साहेबांनी दिले निर्देश. मात्र पाण्याच्या टाकीखाली वॉलजवळ साचलेले पाणी, त्या ठिकाणी लवकरच लहानसे टाकी तयार करा, नागरिकांची मागणी. वार्ड नंबर 14 मेतकर लेआउट येथील नालीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे. भर उन्हामध्ये सीओ साहेब निघाले चौकशी करण्यासाठी. सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या घरासमोर पडलेला आहे खड्डा. नवीन चेंबर लावण्यासाठी साहेबांनी केला कर्मचाऱ्यांना फोन. नागरिकांची नागरिक कृती समिती तसेच जनसेवा संस्था यांच्याकडे सर्वात आधी आले होते निवेदन. आपल्या गावातील बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.